आमच्या शिवभक्तावर लाठीचार्ज करण्यात आला आणि अन्याय करण्यात आला. अशा दोषी अधिकाऱ्याला त्वरित निलंबित करावे.
आज आपण रस्ता रोको केला, याचं नेमकं कारण काय होतं?
धाराशिव येथे छत्रपती संभाजीराजे यांची मिरवणूक सुरू होती आणि त्या मिरवणुकीदरम्यान मुजोर पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनी शिवभक्तांवर डायरेक्ट लाठीचार्ज सुरू केला. ह्या लाठीचार्जमुळे शिवभक्तांमध्ये संताप आहे, अख्खा महाराष्ट्र संतापलेला आहे. अशा मुजोर अधिकाऱ्याची तात्काळ पोलीस अधीक्षकांनी उचलबांगडी करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन होतील. आज मला या रास्ता रोकोच्या ठिकाणी ठामपणे सांगायचे.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्य पावन नगरीमध्ये धाराशिव येथे निंदनीय घटना जी घडली, आमच्या शिवबांधावर संभाजीराजे जयंती मिरवणूक शांततेच्या मार्गाने चालू असताना सुद्धा लाठीचार्ज करण्यात आला. आता ही पोलिसांची गुंडगिरी, हे सर्वसामान्य माणसं, शिवभक्त यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आता शिवभक्त कधीच खपवून घेणार नाहीत. याचे परिणाम पूर्ण महाराष्ट्रभर दिसून येतील. आणि हिंदुत्व सरकार आहे, हे आम्ही हिंदूच्या बाजूला असं मानणारे गृहमंत्री आता गप्प का आहेत? त्यांनी पण याचं उत्तर द्यावं, अन्यथा याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसतील.
अधिकारी स्वप्नील राठोड यांनी डायरेक्ट मारहाण सुरू केली. त्यामुळे जो काही उत्सव होता, जो काही आनंद होता, त्यामध्ये विरजण घालण्याचं काम या मुजोर पोलीस अधिकाऱ्याने केलेलं आहे. या अधिकाऱ्याचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय? जर का असेच हल्ले पोलीस अधिकारी करत असतील शांततेने सुरू असलेल्या मिरवणुकीवर, तर इथून पुढील काळ कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे असे मुजोर पोलीस अधिकारी राहतील, असं मला या रास्ता रोकोच्या ठिकाणी सांगायचं आहे. काय लावलं या महाराष्ट्रामध्ये? परवानगी नाही. अरे छत्रपती संभाजीराजांच्या मिरवणुकीला जर तुम्ही परवानगी मागताय, काय हे महाराष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र आहे, आम्ही पाकिस्तानमध्ये राहतोय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मला एवढंच सांगायचंय, अशा मुजोर पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ पोलीस अधीक्षकांनी कारवाई करावी, निलंबनाची कारवाई करावी, असं या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव.
आहे ते सगळे आहे ते.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.